प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन ठाणे जिल्ह्यातील सतरा हजार नऊशे पंच्याहत्तर घरकुल पात्र लाभार्थींना मंजुरी पत्र विवरण वितरण कार्यक्रम संपन्न. मी कुडाच्या घरातून पक्क्या घरात आले. घरकुल मंजुरी पत्र व पहिला हप्ता वितरण कार्यक्रमात लाभार्थींना आनंदाश्रू अनावर. सर्वांसाठी घरे या धोरणाअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत आज बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री, भारत सरकार श्री अमित शहा व मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते राज्यातील वीस लाख लाभार्थींना मंजुरी पत्र वितरण, दहा लाख लाभार्थ्यांना एका क्लिकमध्ये पहिला हप्ता दूरदृश्यप्रणालीद्वारे करण्यात आले. त्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत अठरा हजार दोनशे अठ्ठेचाळीसचे उद्दिष्ट असून यापैकी एकूण सतरा हजार नऊशे पंच्याहत्तर घरकुल पात्र लाभार्थ्यांना तालुकानिहाय मंजुरी पत्र प्रदान करण्यात आली आहे. त्यानुसार आज नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे येथे आयोजित कार्यक्रमात जिल्हास्तरावर प्रातिनिधिक स्वरूपात पंधरा लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण करण्यात आले. त्याचबरोबर सर्व पात्र लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण पहिल्या टप्प्यातील घरकुलाचे काम उत्तम प्रकारे पूर्ण केलेल्या तीन लाभार्थ्यांना घरकुलाच्या चावीची प्रतिकृती देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, सहाय्यक आयुक्त अमोल यादव, प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे तसेच या योजनेचे लाभार्थी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यात ठाणे जिल्ह्यातील घरकुलांचे काम उत्तम प्रकारे केले आहे. आज राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रम सुरू आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मंजुरी पत्र वितरण कार्यक्रम सुरू आहे. प्रत्येक व्यक्तीचे स्वतःचे घर असणे महत्त्वाचे आहे. यामुळे लाभार्थ्यांनी दर्जेदार उत्कृष्ट घरकुल तयार करण्यासाठी पुढाकार घ्यावा. तसेच आवश्यक कागदपत्र उपलब्ध करून देण्यासाठी व मयत झालेल्या लाभार्थ्यांच्या कुटुंबासाठी प्रशासनाने तसेच लाभार्थ्यांनी जोमाने काम करावे, असे आवाहन कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन करताना केले. घरकुल नोंदणी मंजुरीसाठी ठाणे जिल्हा महाराष्ट्रात अग्रेसर आहे.
ग्रामस्थांना स्वप्नातील घर पूर्ण करण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. घर मिळवून देण्यासाठी केंद्र शासन, राज्य शासन तसेच जिल्हा परिषद मार्फत आवश्यक कार्यवाही करण्यात आली आहे. जिल्हा प्रशासन ज्या पद्धतीने काम करत आहे त्यासाठी लाभार्थ्यांनी देखील घरबांधणी वेळेत पूर्ण करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी याप्रसंगी केले.